नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय चोराडे ठिकाणी, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान, फौजी पॅटर्न मैदान. आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. अं, पहिला मुद्दा म्हणजे जी दगडाची पुढची अडचण होती, अं, म्हणजे पुढचं रानाला जे दगड थांबायला अडचण होत होता, भरपूर दगड होती, बऱ्याच अं, ब- बैलांना सुद्धा थोडा मार लागला पायाला वगैरे. तर आयोजकांनी संपूर्ण दगड या ठिकाणी काढलेली आहेत मशीनच्या आधारे. तुम्ही व्हिडिओतनं पाहू शकता. अं, पूर्णपणे दगड म्हणजे रानातली जी एवढी दगड होती तेवढी काल मशीनच्या साह्याने काढलेली आहेत. आणि पुढच्या आता जी अडचण होती दगडांची थोडीफार, ती सुद्धा अं, पूर्ण केली आहे, म्हणजे आयोजकांनी कंप्लीट केली आहे. एक साईडला दगड द- गोळा करून मशीनच्या साह्याने टाकलेले आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ पुढील अं, तेरा तारखेचं नियोजन कसं आहे. सो या ठिकाणी कमिटी आणि अभिजित फौजी चोराडे उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ तेरा तारीख आदत बैल मैदानाचं नियोजन कसं आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, अं, आपल्यासोबत अं, अभिजित फौजी चोराडे आणि त्यांचे सहकार्य आहेत, आयोजक कमिटी या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ तेरा तारीख आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. फौजी नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिला प्रश्न फौजी, जे पुढचा अडथळा होता तो तुम्ही काल मशीनच्या साहाय्याने दगड वगैरे काढलेले आहेत, त्याबद्दल पहिल्यांदा काय सांगाल बैलगाडी मालकांना?
हो. काय गेल्या मैदानात थोडं काय बैलासनी दुखापत झाली होती. ती दुखापत अं, मला बी फोन आलं आणि बाहेरच्या माणसांनी बी थोडे इकडे तिकडे चर्चा होती, त्यामुळे आपण ती मनात घेऊन ते आपलं हे करून टाकलं. काल मशीन बोलवून मशीनच्या ट्रॅक्टरच्या सह्यानं ते आपण एक ना एक दगड, आता मॅक ठोकायचं म्हटलं तर ती दगड भेटणार त्यात रानात, असं सगळा पूर्ण दगड काढून टाकला तिथं.
मित्रांनो, आपण व्हिडिओच्या स्टार्टलाच आपल्या स्ट- मी तुम्हाला रान दाखवलं सगळं, जेवढं पण दगडाची अडचण होती तेवढी फौजीने म्हणजे एक साईडला मशीनच्या आधारे दगड गोळा करून एक साईडला टाकलेले आहेत. त्यामुळं आता पुढचा जो पल्ला आहे थांबायचा त्यात कुठलीही अडचण नाही आता थांबण्यासाठी. बरं फौजी, आता तेरा तारखेचं कसं नियोजन आहे आदत बैल मैदानचं?
तेरा तारखेला एक आदत एक बैल मैदान आहे. बक्षिसाचं स्वरूप बी चांगलं आहे. आता गाड्या कमी जमतात तरी आमच्या गावानं पैसे कमवण्यासाठी कोणच मैदान घेत नाही ह्या फाटीसाठी खास करून. गेल्या टायमाला बी एकावन्न एकावन्न चांगलं बक्षीस होतं. ह्या टायमाला बी एक लाख रुपये, एकाहत्तर हजार, एकावन्न हजार, एकतीस हजार असे बक्षीस आहे ती. आणि मेन म्हणजे क्वार्टर फायनल, एवढ्या गाड्या दाट अड्डा असून आता सध्या चालूला क्वार्टर फायनल कुठंच होत नाही, तरी सुद्धा आपण क्वार्टर फायनलचं बी घेतलेलं आहे, त्याला बी चांगली बक्षीस आहे ती दहा हजार, आठ हजार.
नक्कीच.
त्यामुळं बक्षिसाचं स्वरूप चांगलं आहे, बाकी काही अडचण नाही. फक्त ह्या पाटीला नोंदणी आदल्या दिवशीच ऑनलाईन पद्धतीनं चार दिवस घेतली जाईल. मैदानात कुठलीही नोंद घेतली जाणार नाही. तर
अं, बरं, आता आपला आदतसाठी पल्ला किती फूट केला तुम्ही?
आदतसाठी पन्नास फूट पल्ला कमी केलाय, एक नऊशे फूट पल्ला आहे.
आदतला?
हो.
बरं, बाकी आपले अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार मैदान.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार सगळी मैदान झाली आणि ही सुद्धा मैदान त्याच नियमानुसार आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल फौजी आता तेरा तारखेसाठी तुम्ही?
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गाडी नोंदवून सहकार्य करावं आणि जी दगडाची काही समस्या होती ती दूर झालेली आहे. बाकी सगळं मैदान पळायजोगं आहे, काही सुद्धा अडचण नाही. लवकरात लवकर गाडी नोंद करून आदल्या दिवशी आम्ही कितीही जरी गाड्या जमल्या तरी आदल्या दिवशी गट पाडणार.
नक्कीच.
की बाकी अड्ड्या गट दुसऱ्या दिवशी गट कमी गाड्या तसलं काय नाही. कितीही गाड्या जमू आदल्या दिवशी गट, दुसऱ्या दिवशी एकही गाडी नोंद नाही.
नक्कीच. फौजी, आता साधारणतः काय झालं, यात्रेची यात्रा चालू झाली आता खटाव तालुका असेल किंवा आसपासच्या भागात यात्रा चालू झाली, मैदान पडायला लागले, गाडी कमी जास्त आली तर आपली रक्कम सगळी दिली जाणार का?
हा. गाडी पन्नास जरी गाडी आली तर आज लिहून घ्या, एक रुपया कमी आला तर आम्हाला बोला, वैयक्तिक मला बोलाच, एकही रुपया तुम्हाला कमी नाही भेटणार. क्वार्टर फायनल असो त्याचं सुद्धा बक्षीस भेटणार.
नक्कीच.
किती गाड्या येऊन त्या गाड्याची काही अडचण नाही.
मित्रांनो, हे महत्वाचं असतं कारण मैदान हे नावासाठी घ्यायचं. ते फौजीने सांगितलं की पन्नास गाडी आली तरी आम्ही आदल्या दिवशी लॉट काढणार आणि तेवढ्यातच फायनल आणि क्वार्टर फायनल. त्यामुळं बैलगाडी मालकांनी मनात कुठलीही शंका न बाळगता येत्या तेरा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. मैदानाची फाटी तुम्हाला माहिती आहे, पुढचं जी अडचण होती ती सुद्धा फौजींनी दूर केली आहे, जेणेकरून आता बैलांना किंवा खोंडांना पळायला त्रास नाही होणार. अं, मी आता काय सहकार्य आहेत फौजींचे त्यांच्यासोबत बोलतो. मित्रांनो, अं, आपल्यासोबत अं, सहकार्य, तुमचं नाव सांगा पहिले.
रोहित शिंगाडे.
रोहित रोहित शिंगाडे.
रोहित शिंगाडे.
अं, जी बैल बाहेर नेतात किंवा आता छत्रपती संभाजीनगरवरनं मध्यंतरी मला वाटतं दोन तीन ते आलेली बैल फौजी, सगळी बैल यांच्या इथंच असतात, ते सगळी व्यवस्था करतात. म्हणजे असं काय नाही की फौजींचं मैदान आहे मग माझ्या इथं का बैल उतरू, त्यांचं मोठं मन आहे आणि मोठ्या मनाने ते इथं सहकार्य करत असतात. अं, आता चालूला तुम्हाला फोन वगैरे काय आलेत का आणि मैदानासंदर्भात काय माहिती द्याल बैलगाडी मालकांना?
मला म्हणजे चालेल, म्हणजे मला फोन येतात संभाजीनगरवरून, मला फोन येतात की बाबा अड्डा कसा आहे काय वगैरे, मैदान कसं नियोजन आहे, बक्षीस वगैरे पूर्ण दिली जातात का वगैरे.
बर.
तर तुम्ही आता फौजीसनी विचारलं की बाबा गाड्या जर कमी जमल्या तर तुम्ही बाबा पैसे कसं समजून पूर्ण देणार का काय. इथं चोराडे फाटी फौजी पॅटर्न चालतो. पहिली गोष्ट म्हणजे इथं जरी दहा जरी गाड्या जमल्या तरी त्या गाड्या दहाच्या दहा सोडून बक्षीस काय असेल ते एक रुपयाही कमी न देता सर्व बक्षीस दिले जाते इथे. जरी कोणाचं जरी बाहेरचं जरी मैदान असलं, समजा शेनवडे असो, राटणे असो, भूषणगड असो, नाहीतर कोणाचे मैदान असो, इथं फौजी पॅटर्न चालतो. त्यामुळे इथे एकही रुपया कमी दिला जात नाही. जरी मागलं मैदान झाले एका एकावन्न हजार बक्षीस होती तरी सात रुपये ही वरचे दिले जातात. इथं एकही रुपया कमी दिला जात नाही, कारण इथं फौजी पॅटर्न एकमेव एकमेव फौजी पॅटर्न चालतो आणि इथं अन्याय कोणाही होत नाही. आणि पहिली गोष्ट अन्याय होऊनही देत नाही आणि इथं नियमाचं पालन असतं आणि इथं नियमाचं पालन केलं जातं. जरी इथं बजर दिला तरी गाडी बाहेर तर बाहेरनं जावी लागते, कारण इथं फौजी पॅटर्न चालतो, इथं कोणावर अन्याय केला जात नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले फौजी फौजी आहेत, चोराडचे फौजी आहेत, की त्यांचं म्हणजे मोठं मन आहे की जरी बाहेरनं जरी गाड्या आल्या तर त्यांचं जेवणाचं वगैरे नियोजन खट्टमध्ये केलं जातं. आणि इथं आपला खाली गोटा आहे, इथं नारळाची वस्ती, इथं दत्त मंदिर आहे, इथं आपला गोटा आहे. जरी बाहेरनं जरी बैल किती बी आली तरी आपली पन्नास बैल बांधायचं बी आपलं नियोजन आहे. खाली बी गोटे आहेत, वर बी आहेत आणि फौजीच्या इकडे बी गोटा आहे. तरी कुठं इथं जरी सहकार्य जरी संभाजीनगरवर जरी चार दिवस जरी दहा दिवस जरी राहिले तरी काय अडचण नाही त्यांना.
हिटर सकट पाणी, बैल बैल गारठ्याचे धुणे सकट, झोपणे सकट. इथं बंगला एक खाली मोकळा आहे, फौजींचा एक आहे, आमच्या काकांचा एक आहे, तर त्यांचं झोपण्याची वगैरे सोय वगैरे सगळी केली जाते. आणि इथं त्यांना जेवणाची वगैरे सगळी सोय केली जाते. आणि आदल्या दिवशी जरी ते आले तरी त्यांच्या हस्ते चिट्ट्या बिट्ट्या काढल्या जातात. आणि इथं फौजी पॅटर्न मैदान होतं, इथे एकही रुपया कमी केला जात नाही आणि दिला जात नाही. आणि इथे गोरगरिबावर कधीच अन्याय होत नाही. आणि इथं कसं आहे की गोरगरिबावर अन्याय कधी झाला नाही आणि होणार पण नाही. आणि इथं फौजी पॅटर्न मैदान एक नंबर होतो आणि एक नंबरच होत राहणार. आणि जिथं माणसांची बाबा पुढे दगड आहेत वगैरे अं, बैलगाड्यांचं मालकांचे होतं, तर इथं एकही आता दगड नाही. तुम्ही काल बघितलं बघा सर, खट्ट सगळे एक नंबर मशीन लावून दगड वगैरे काढून साईडला ठेवलेले आहेत. तर इथं दगडांचं बैलांचं जी अडचण होते ती अडचण फौजींनी दूर केलेली आहे.
नक्कीच
आणि जरी काय अडचण असली तरी फौजींनी सव्वा साधा इथं फौजी जे तुम्ही अडचण सांगचाल ती अडचण दूर करायची त्यांची ताकद आहे. आणि तिथं म्हणजे सहकार्य एवढे सगळे मित्र जमले ते फौजींच्या शब्दाच्या बाहेर जात नाहीत. फौजी बोलतील ते करतात आणि करणारच. हे असं माझे नम्र विनंती की तेरा तारखेला श्रीकांत पिसा आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त फौजींनी मैदान घेतलेलं आहे फौजी पॅटर्न.
नक्कीच
तरी क- जास्तीत जास्त आदल्या दिवशी कसं होतं की अं, बारा तारखेला माणसं काय होतात, तेरा तारखेला माणसं बारा तारखेला गडबड करतात नोंदीला. परत मग आमची बी गडबड होते, मग आम्ही फोन स्विच ऑफ करणे वगैरे, परत मग बोलतात की फोन स्विच ऑफ केलं वगैरे. त्यासाठी सहकार्य करून आधी नोंद करा, जास्तीत जास्त गाड्या जमतील एवढी आमची अपेक्षा आहे. आणि जरी दहा जरी तुम्ही जसं बोलला की बाबा एक रुपया कमी, तुम्ही म्हणला बाबा दहा जर गाड्या जम दहा जरी गाड्या जमल्या तरी फौजी दहा गाड्या सोडून त्यांना बक्षीस एक जे असेल ते देणार, एकही रुपया कमी तर केला जाणार नाही.
नक्कीच मित्रांनो, कारण आता सहकार्य फौजींचे, कारण आता सगळ्यांना माहिती आहे, कारण चोराडे असेल, शेनवडी असेल, मासुरणे असेल, आजूबाजूची गाव आहेत. कारण फौजींच्या हिताच फौजींनी सांगितलंय, ज्या दिवशी इथं काय तुम्हाला मैदानात चुकीचं किंवा दोन नंबर दिसेल त्या दिवशी बसणं ही फाटी फौजींनी सांगितले बंद करणार. म्हणजे एवढा आत्मविश्वास आहे फौजींचा की कुठल्याही प्रकारे किंवा कुठल्याही चुकीच्या ह्याला चुकीच्या कार्यक्रमा का कार्याला इथं कुठलाही पाठिंबा दिला जात नाही. इथं जे आहे ते रितसर, मग गाडी कोणाची असू द्या, लहान असो मोठा असो, अजिबात नाही तोंड बघून निकाल देणे किंवा मग ओळखीचा तसलं काय नसतं. जो रितसर आहे त्यालाच निकाल असतो. त्यामुळं येत्या तेरा तारखेला कुठलीही शंका मनात न बाळगता मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. मित्रांनो, या ठिकाणी एक बैलगाडी मला आता फेरा टाकायला त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. आता फेरा टाकला तुम्ही, काय जाणवलं का, अडचण वाटली का तुम्हाला कुठे?
बजरंग कदम, मी हिंगणगाव बुद्रुकमधून आम्ही फेऱ्यासाठी आलो आहे.
बर,
अडचणीचा विषयच नाही, पुढं बिडं व्यवस्थित केलेलं आहे अगदी. आणि चोराडचं मैदान म्हटलं की एकदम पारदर्शक मैदान असते, त्यामुळं
तुम्हाला आता काल परवा दगड होती जरा मागच्या मैदानाला खोंडांना वगैरे बैलांना पायाला दुखापत झाली, इजा झाली. फौजींनी सांगितलं सांगितलं फौजींनी तर सांगितलं, आता तुम्ही तुमचा फेरा टाकला, काय तुम्हाला जाणवलं का पुढं काय अडचण दगडाची वगैरे?
दगडं काढल्यामुळं पुढं व्यवस्थित अक्षी जनावराला त्रास होत नाही. मागल्या अड्ड्यालाही अं, असं पायासनी जखमा होत होत्या, पण आता काय तसा विषय नाही. पूर्ण दगड स्वच्छ केले ते आणि आता मैदान पुढेही भरपूर आहे आणि आपलं व्यवस्थित केलेलं आहे, चांगलं केलं आहे.
नक्कीच मित्रांनो, हिंगणगाववरून आलेले ते फेरा टाकायला इथं, त्यामुळे पुढचा पण पल्ला आता म्हणजे दगड वगैरे फौजींनी काय ठेवलंच नाही. आणि रान महत्वाचं रान भुसभुशीत झाले, म्हणजे जेणेकरून खाली जर नक्की नक्की जरी खाली गेली तरी नक्की लागण्यासारखं काय आता ठेवलेलं नाही. दगड वगैरे सगळे साफ केले. तर जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या तेरा येत्या तेरा तारखेला चोराडे फाटीवरती भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे श्रीकांत बेसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त. या मैदानाची वाढवा आणि ऑनलाईन नोंदणी किती तारखेपासून आपली आजपासून म्हणजे आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस पासून बारा बारा दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन नोंदणी असणार आहे. आणि बारा तारखेला संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत लागू पडतील आणि तेरा तारखेबरोबर सकाळी मैदान नऊ वाजता चालू होईल. तर ज्या बैलगाडी मालकांनी अजूनही ऑनलाईन नोंदणी केली नाही त्या सर्व बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करा. एवढं बोलताना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांगलं.